आणि बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूरमधील बावनबीर येथे घरकुल वाटपात मोठ्या प्रमाणात घोळ करण्यात आले. अधिकाऱ्यांनी आवश्यक असलेल्यांना जाणीवपूर्वक डावलून त्या लाभार्थ्यांना घरकुलाचा लाभ देऊन गरजूंना बेघर ठेवल्याचे उघड झाले आहे.
बावनबीर येथे गरजूंना वंचित ठेवण्यामागचे रहस्य बाहेर येणे गरजेचे झाले असून येथील घरकुल वाटप संदर्भात सखोल चौकशी केल्यास झारीतील शुक्राचार्य बाहेर येण्याची शक्यता आहे. गोरगरिबांना जाणीवपूर्वक लाभापासून वंचित ठेवण्याचा डाव संबंधित प्रशासनाने आखला असून त्यात ते यशस्वी झाले आहेत, परंतु गरजूंवर बेघर होण्याची वेळ प्रशासनाने आणली. वंचितांनी न्याय मिळेपर्यंत येथे उपोषण सुरू ठेवण्याचा संकल्प केल्याने प्रशासनाची चांगलीच गोची झाली आहे.
मी श्रीकृष्ण हरिभाऊ राऊत, राहणार बावनबीर, तालुका संग्रामपूर, जिल्हा बुलढाणा येथील प्रधानमंत्री आवास योजनेचा इतरचा लाभार्थी असून माझ्या ग्रामपंचायतीने सन 2016-17मध्ये 4 लोकांचं इतरचं टार्गेट होतं, परंतु प्राधान्यक्रम डावलून ते बरेच पुढे नंबरपर्यंत गेले. 17-18मध्ये 39 लोकांचं टार्गेट आलं. 39 लोकांच्या टार्गेटमध्ये बावनबीर ग्रामपंचायतीने केवळ 39पर्यंत थांबून ते 450 ते 500पर्यंत त्यांनी लाभार्थीची निवड करून लाभार्थींना लाभ दिला. पात्र लाभार्थींना वंचित ठेवून अपात्र लाभार्थीची निवड करून त्यांना ग्रामपंचायतीने मोठ्या प्रमाणात गैरव्यवहार केला आहे. त्यामुळे जे पात्र लाभार्थी आहेत त्यांना घरकुलाचा लाभ मिळेपर्यंत व मलासुद्धा घरकुलाचा लाभ मिळेपर्यंत मी या ठिकाणाहून आमरण उपोषण मागे घेणार नाही.
घरकुल वाटपमध्ये केलेली अफरातफर शेतमजुरांसाठी डोकेदुखी ठरली असून त्यांना हक्काच्या घरापासून वंचित ठेवण्यात आले आहे. या प्रकरणाची सखोल चौकशी केल्यास मोठ्या प्रमाणात घरकुलांमध्ये घबाड बाहेर येऊ शकतो. अधिकारी व राजकीय पुढाऱ्यांची साठगाठ असल्याने आवश्यक लाभार्थी शासकीय योजनांपासून वंचित ठेवण्याचा डाव आखला जात आहे. बावनबीर येथे घरकुल वाटप असे काही घडल्याने गरजू लाभार्थ्यांना घरकुल योजनेपासून वंचित राहावं लागलं आहे. त्यामुळे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे उपोषणाचा मार्ग अवलंबला असून या वंचित लाभार्थ्यांना तात्काळ न्याय द्यावा ही मागणी उपोषणकर्त्यांनी केली आहे. या उपोषणामध्ये स्वाभिमानी पक्षाचे तालुकाध्यक्ष योगेश मुरुख, पुंडलिक सुलताने यांसह बहुसंख्य ग्रामस्थ सहभागी झाले होते.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा.
मी शोभा प्रल्हाद गवई, राहणार बावनबीर, तालुका संग्रामपूर, जिल्हा बुलढाणा इथची रहिवासी आहे. मी रमाई योजनेची लाभार्थी असल्या कारणाने मला आजपर्यंत मला घरकुलाचा लाभ मिळालेला नाही आहे. करता पंचायत समितीत मी विचारणा केली, त्यावेळेस ग्रामसेवकाने वरिष्ठांना कळविले की या गावात रमाई योजनेचा एकही लाभार्थी शिल्लक उरलेला नाही आहे. कारण मी पंचायत समितीला गेले, तेव्हा मला माहिती पडलं की 23 लाभार्थी गावात आहेत, म्हणून आमच्यावर ग्रामपंचायतीने घोर अन्याय केला असताना आम्ही सर्व लाभार्थी पंचायत समितीपुढे आमरण उपोषणाला बसलेला आहोत. न्याय दिल्याशिवाय आम्ही इथून उपोषण मोडणार नाही.
Anand Khanderao, Vidarbha media, Buldhana.
आणि या बातमीसह बुलेटिनमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. आपण बघत रहा विदर्भ मीडिया. नमस्कार.